बदलापुरात एका गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या इसमावर चौघांनी गोळीबार केल्याची घटना घडली आहे. बदलापूर गावातील आमदार किसन कथोरे यांच्या निवासस्थानाबाहेरील रस्त्यावर गुरुवारी दुपारच्या सुमारास हा प्रकार घडलाय. अल्ताफ शेख असं या गोळीबारात जखमी झालेल्या इसमाचं नाव असून तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास अल्ताफ हा बदलापूर गावाकडून बोराडपाड्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरून जात असताना तिथे आलेल्या चार इसमांनी त्याच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात अल्ताफ हा जखमी झाल्याने त्याला बदलापूरच्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या घटनेनंतर पोलिसांनी तपासाचा चक्र फिरवत एक इसमाला ताब्यात घेतलं असून त्याच्या उर्वरित साथीदारांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे.
सध्या येऊ नको.
अ, सर, बदलापूर पश्चिममध्ये अ, फायरिंगची घटना पुढे आली आहे. नेमकं काय प्रकरण आहे आणि नेमकं काय त्याचं स्टेटस आहे सर?
नमस्कार. बदलापूर पूर्व पश्चिम पोलीस स्टेशनमध्येची ही घटना आहे. दुपारी साडेतीन वाजताचा हा प्रकार आहे. त्यामध्ये यातील जे फिर्यादी जखमी आहेत ते काही कामानिमित्त बाहेर जात असताना त्यांच्यावरती अज्ञात तीन ते चार इसमांनी फायर फायर केल्याची घटना निदर्शनास आली होती. त्या अनुषंगाने आम्ही त्वरित घटनास्थळी पोहोचून जखमीला हॉस्पिटलला पाठवलं. एक आरोपी जो आहे त्या घटनेतला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई कारवाई करण्याची प्रक्रिया आहे ती सुरू आहे आणि याविषयी या घटनेच्या मागचा नक्की काय उद्देश होता, मोटिव्ह काय होतं आणि इतर काय आरोपी आहेत याविषयी सविस्तर माहिती जी आहे ती काही तासांमध्येच आम्ही देऊ. माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा तपास बदलापूर वेस्ट पोलीस ठाण्यामध्ये सुरू आहे. यामध्ये आमचं बदलापूर आणि इतर तपास पथकं शिवाय गुन्हे शाखेच्या काही टीम तपास करत आहेत.
सर, एकूण किती आरोपी होते अंदाजे आणि आपला तपास कसा सुरू आहे आणि काय गुन्हेगारांची पार्श्वभूमी आहे?
यामध्ये एकूण आरोपी संख्या जी आहे ती सध्या तरी चार निदर्शनास येत आहे, परंतु फिर्यादी जखमीला आणखी विचारल्यानंतर याविषयी विस्तृत सांगता येईल. या अगोदर ज्याच्यावर फायर झालेला आहे त्याच्यावरतीही दोन गुन्हे आहेत आणि समोर फायर करणाऱ्या व्यक्तीवरतीही तीन गुन्हे असल्याचे निष्पन्न होत आहे.
जीवन शिंदे, janshakti, बदलापूर.